मंतरलेलं पाणी हे भरतचंच नाटक होतं, भरतनाट्य मंदिरचंच. तर त्यामुळे तिथे आमचा वावर असायचा. आणि आमचं नाटक झालं अगदी, आणि तेव्हा रात्रीचेच प्रयोग जास्त असायचे. नाटक झालं एक दीडच्या सुमाराला आम्ही आमच्या घरी यायचो सगळीजणं, हं, नाटकातले सगळेजणं. आई आमची रात्री दोन वाजता कॉफी करायची आणि आम्ही कॉफी पीत पीत त्या नाटकांवर चर्चा करायचो. त्या चर्चा मला वाटतं ज्या काही झाल्या आमच्या, ते एक शिकण्याचंच माध्यम होतं आमचं, की बाबा तेव्हा काही बोलायचं नाही, आम्ही आमच्यातच चर्चा करायचो आणि मग बाबांच्याकडे वळायचं, बाबा तुम्ही सांगा ना काय झालं, मग बाबा एक्सप्लेन करायचे, असं झालं असं झालं आणि त्यामुळे तुमचं असं झालं वगैरे वगैरे. पण त्या चर्चासुद्धा फार महत्त्वाच्या होत्या. आणि आता रिहर्सल झाल्यानंतर, म्हणजे आता आठवते मला, रिहर्सल झाल्यानंतर अरे माझं हे आहे, माझं हे आहे, असं करून आम्ही डिस्पर्स होतो किंवा नाटकानंतर आपण डिस्पर्स होतो. ते तेव्हा नाही व्हायचं. आणि त्या चर्चा होत्या त्या महत्त्वाच्या होत्या. आणि अजूनसुद्धा मला असं वाटतं नाटक झाल्यानंतर आपल्या आपल्या कामाला जायच्या आधी तुम्ही बसून बोललात, तुमचा ग्रुप चांगला असेल तर ते नाटक आणखीन जास्त चांगलं व्हायला मदत होते.